Lokshahi Matdar म्हणजे माध्यम विश्वासाचं.
यांच्यातर्फे, यांच्या वतीनं आणि सहावी सातवी महार व महांग यांच्या सा-, सर्व, सर्वांच्या सर्व जाती धर्मांना एकवटून घेऊन जाणारी यात्रा आहे. ही यात्रामध्ये अगोदर पंचरंगी झेंडा, त्याच्यानंतर हिंदुत्वाचं प्रतीक म्हणजे हिंदू धर्माचं भगवा झेंडा, त्याच्यानंतर द्युटगी, त्याच्यानंतर पालखी. पालखीमध्ये सुंदर असा सिद्धरामेश्वर महाराजांचा एक प्रतिकृती, जणू सिद्धरामेश्वर या यात्रेत समाविष्ट आहेत. याची मूर्तिमंत जाणीव म्हणजे पालखीमध्ये ठेवलेला देव आणि पादुका, याचं लाखो भाविक दर्शन करत असतात. त्याच्या आजूबाजूला अब्दागिरी, हे जे बघतायत आपण अब्दागिरी म्हणतात त्यांना, अब्दागिरी. आणि सर्व सेवेकरांनी सर्व आपापली कामं आपापल्या मनापासून करतात. ही यात्रा सर्व लोकांना, सर्व जाती धर्मांना एकवटून घेऊन बघा हे किती म-, वैभव आहे. यांचं ड्रेस कोड बघा प्रत्येकाचं, किती आनंद आहे, किती उल्हास आहे, किती उत्साह आहे. त्याचबरोबर काट्यांचं शुभागमन यांच्या पाठीमागं होत आहे. अगोदर वाद्यवृंद, वाद्यवृंद, वाद्यवृंदानंतर पंचरंगी झेंडा, सद्योजात, वामदेव, अघोर, तत्पुरुष, ईशान्य, पाच मुखाद्वारे याचं प्रतीक म्हणजे पंचरंगी झेंडा. त्याच्यानंतर पालखी, पालखी अगो-, त्यांच्या अगोदर हिरेहब्बू जे प्रमुख मानकरी आहेत, या यात्रेचे प्रमुख मानकरी श्रीमान राजशेखर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, विकास हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, सूरज हिरेहब्बू, हे सर्व हिरेहब्बू मंडळी अगोदर पुढे असतात, त्यांचा मान सन्मान असतो. ही यात्रा हे हब्बू हिरेहब्बू सर्व लोकांना घेऊन एक आनंदानं एक समाजाला सर्व लोकांना एकवटून घेऊन जाणारी ही यात्रा आहे. ही यात्रा बारा बलुतेदारांची, बारा बलुतेदार म्हणजे सोनार, सुतार, सर्व जाती धर्माचे लोकांना एकवटून घेऊन जाणारी ही यात्रा आहे. ही यात्रा भारत देशामध्ये जगप्रसिद्ध आहे. या यात्रेमध्ये सिद्धरामेश्वराचा जय जयकार करतात, सिद्धरामेश्वरांच्या चरणी आपली सेवा रुजू करतात आणि धन्य धन्य पावतात.